कर्मवीर पतसंस्थेतर्फे भास्करराव पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन. सरोजमाई एन डी पाटील यांची अध्यक्षीय उपस्थिती. चेअरमन भारती चोपडे यांची माहिती. कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसावी जयंती सोमवार बावीस सप्टेंबर रोजी कर्मवीर पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाणार आहे. या कार्यक्रमात आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील यांचे व्याख्यान होणार असून सरोजमाई एन डी पाटील अध्यक्षस्थानी असणार आहेत. अनिल पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रम दुपारी तीन वाजता ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, इनाम धामणी, सांगली येथे होणार आहे. यावेळी आरोग्य तपासणी शिबिर व सामाजिक संस्थांना मदतीचे धनादेश प्रदान करण्यात येणार आहेत, अशी माहिती चेअरमन श्रीमती भारती चोपडे व ट्रस्टचे अध्यक्ष वसंतराव नवले यांनी दिली. संस्था आर्थिक क्षेत्राबरोबरच सामाजिक कार्यातही अग्रेसर आहे. संस्थेच्या ठेवी रुपये एक हजार दोनशे पाच कोटी, कर्ज वाटप रुपये एक नऊशे एक्क्याऐंशी कोटी असून सभासद संख्या एकोणसत्तर हजार आहे. चौसष्ट शाखा कोअर बँकिंग प्रणालीशी जोडलेल्या आहेत. कार्यक्रमाला doctor Chetan Patil, advocate S P Magdum, Raosaheb Patil, doctor Ashok Sakale, सौ चंदन केटकाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
कर्मवीर अण्णांची जयंती संस्थेच्या वतीने व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने दरवर्षी निरनिराळ्या सामाजिक उपक्रमांनी साजरी केली जाते. यावर्षीही संस्थेचे सोम सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अण्णांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्याचे निश्चित केले आहे. या जयंतीनिमित्त आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पेरे पाटील यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रेष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सरोजमयी माई एन डी पाटील या भूषविणार आहेत. त्या रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. तसेच या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती संस्थेचे vice chairman advocate S P Magdum यांनी दिली.
हां, कर्मवीर अण्णांची जयंती बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि तो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणात घ्यायचं आम्ही नियोजन केलेलं आहे. त्यासाठी आदर्श सरपंच माननीय भास्करराव पेरे पाटील हे प्रमुख वक्ते आणि पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्या सरोजमय एन डी पाटील या अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन श्री अनिल पाटील यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभणार आहे. या या दिवशी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा कार्यक्रम बावीस सप्टेंबरला दोन हजार पंचवीस रोजी तीन वाजता दुपारी ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल, धामणी रस्ता, market yard market road, A B Patil English स्कूलजवळ येथे आहे. आपण सर्वांनी उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी.